नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो 250 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की 250 स्क्वेअर फूटसाठी मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येणार आहे. 250 स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? 125 बॅग सिमेंट लागणार आहे. 400 रुपये आपण एका बॅगची किंमत धरलेली आहे. आता मार्केटमध्ये वेगवेगळ्या सिमेंट बॅगची किंमत वेगवेगळी आहे मित्रांनो, वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहे, पण आपण एका बॅगची किंमत 400 रुपये धरलेली आहे. 125 बॅगचे झाले 50,000 रुपये. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? स्टील आपल्याला 1000 किलो लागणार आहे. 75 रुपये आपण किलोचा रेट धरलेला आहे. 1000 किलोचं किती झालं? 75,000 रुपये. आता त्यानंतरनं वाळू किती लागणार आहे? वाळू आपल्याला 6 ब्रास लागणार आहे टोटल कामासाठी. 6,000 रुपये आपण पर ब्रासचा रेट धरलेला आहे. 6 ब्रासचे झाले 36,000 रुपये. त्यानंतर खडी किती लागणार आहे? खडी 3.5 ब्रास लागणार आहे. 6,500 रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे खडीचा. 3.5 ब्रासचे झाले 22,750 रुपये. वीट किती लागणार आहे? वीट 6,000 नग लागणार आहे. बाहेरील बांधकाम 9 इंची व आतील बांधकाम 4 इंची करण्यासाठी 8 रुपये आपण एका विटाची किंमत धरलेली आहे. 6,000 विटांचे झाले 48,000 रुपये. आता स्टाईल व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? स्टाईल व ग्रेनाइट तुम्ही कुठे बसवणार आहेत? ग्रेनाइट तुम्ही कुठे बसवणार आहेत? किचनमध्ये असेल किंवा तुम्ही डोर, विंडो किंवा जिना टप्पे असेल, ग्रेनाइटमध्ये करणार असेल तर मित्रांनो हा खर्च थोडाफार कमी जास्त येऊ शकतो ग्रेनाइटसाठी. किंवा स्टाईल सुद्धा तुम्ही कोणत्या कंपनीचं घेणार आहेत किंवा कोणत्या क्वालिटीचं घेणार आहेत त्यावरती मित्रांनो हा खर्च अवलंबून असतो. पण आपण एक उदाहरणासाठी स्टाईल व ग्रेनाइटसाठी 30,000 रुपयाचा टोटल खर्च धरलेला आहे, त्याचे आपण 30,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर दरवाजे, खिडकी, स्लायडिंग. आता तुमच्या 250 स्क्वेअर फूटमध्ये दरवाजे किती आहेत, खिडक्या किती आहेत, त्यासाठी स्लायडिंग किती लागणार आहेत, त्यावरती खर्च अवलंबून असतो. पण आपण एक मिनिमम 35,000 रुपये खर्च येऊ शकतो दरवाजा, खिडकी, स्लायडिंगसाठी, त्याचे आपण 35,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे रेट आहेत. तुम्ही कोणत्या क्वालिटीचं प्लंबिंग मटेरियल घेणार आहेत, कोणत्या कंपनीचं घेणार आहेत, त्यावरती खर्च अवलंबून असतो. पण आपण एक मिनिमम प्लंबिंगच्या मटेरियलसाठी 25,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर पेंटिंगसाठी किती खर्च येऊ शकतो? पेंटिंगसाठी 20,000 रुपये खर्च येऊ शकतो. टोटल जर मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली, तर 3,61,750 रुपये खर्च येऊ शकतो. म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे 250 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च 3,61,750 रुपये खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं वापरणार आहेत किंवा कोणत्या कंपनीचं घेणार आहेत त्यावरती मित्रांनो मटेरियलचा खर्च अवलंबून असतो. पण एक तुम्हाला आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर ना अंदाज तर नक्कीच लागणार आहे की तुमच्याकडे किती पैसे असणं गरजेचं आहे. मित्रांनो, मटेरियल खर्च 3,61,750 रुपये खर्च येऊ शकतो. आता लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घेऊया. मित्रांनो, लेबर खर्च, आपलं काम किती आहे? 250 स्क्वेअर फूटचं काम आहे. सर्व कामाचा रेट आपण बांधकाम असेल, प्लास्टर असेल, RCC काम असेल, स्टाईल बसवण्याचं काम असेल, पेंटिंग काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, प्लंबिंग काम असेल, सर्व कामाचा रेट 490 पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं काम किती आहे? 250 स्क्वेअर फूट. 490 गुणिले 250 केले तर 1,22,500 रुपये आपल्याला लेबर खर्च येऊ शकतो. आता मटेरियल खर्च किती आला होता? 3,61,750 रुपये प्लस लेबर खर्च किती? 1,22,500 रुपये. टोटल जर बेरीज केली तर मित्रांनो 4,84,250 रुपये येते. म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे मटेरियल खर्च व लेबर खर्च 4 ते 5 लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर 250 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर 4 ते 5 लाख रुपये तुमच्याकडे बजेट असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला अंदाज येण्यासाठी बनवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.